तर मित्रांनो आता हे हातरून उचलायचं आहे मला, तुम्ही बघू शकता हे हातरून आहे बघा, दाखवतो मी, दिसतं ना हातरून. हे हातरून पूर्ण उचलायचं आहे आणि हातरूनच्या घड्या घालून इथे ठेवायचं. सगळा दिसला पसारा आमचा कसा पडलाय, हा दिसतो का पसारा? हा, अगं बुरून पाव ना मग, हा अगं बुरून पाव घेऊन येतो ना सोनम. पूर्ण पसारा मला आवरून ना एकदम घर चकाचक मध्ये ठेवायचे. मिसेसला थोडं मी हेल्प करणार आहे माझ्या बायकोला. तर मित्रांनो आता मी हातरून उचलायला घेतलंय, आता हातरून उचलतो, मग दुसरा अजून थोडं पंखा साफ करायचं आहे, ते पण एक काम आपल्याकडे आहे. तर आता पहिले हातरून उचलतो, पहिले सगळ्या घराला पसारा पूर्ण आवरतो. हे रोजचं काम बरं का, हे रोजचं काम आहे. हां, पण ज्यावेळेस म्हणजे माझी शिफ्ट चेंज होते ना, समजा मी जर फर्स्ट शिफ्टला असेल तर संध्याकाळचं हातरून माझ्याकडे असतं आणि सकाळी हातरून ती उचलते मग, कारण मी सकाळी 7ला जावं लागतं ना, त्याच्यामुळे मला जमत नाही. आणि सेकंड शिफ्ट असेल ना तर संध्याकाळी हातरून ते टाकते आणि सकाळचं मी उचलतो. आमच्या घरात डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन, कुठल्या गोष्टीत आपण कसर करत नाही. पसारा आवरायचा तर आवरायचा, घर स्वच्छ ठेवायचं तर ठेवायचं. घर भले आपले छोटं तरी असलं ना तरी चालेल, पण घर स्वच्छ असलं पाहिजे. घर स्वच्छ असेल तरच आपल्याला चांगलं वाटतं. आता घर घाण असेल तर ते कसं आपल्याला चांगलं वाटत नाही. ते घर असेल तर, घाण असेल तर तिच्या मनासारखं वागलं, थोडं जर तिला आपण कामात मदत केली, म्हणजे हेच नाही काम, बाकीचं मी सगळं काम करतो, बाकीचं पण. हा, फक्त एक काम करत नाही, कुठलं भांडे घासायचं ते मला जमत नाही. एका दिवस एक वेळेस ते पण घासले होते, असंच आमच्या घरी पाया म्हणजे का पाणी नव्हतं आलं, तर असं लय मोठे भांडे पडले होते त्यावेळेस. मग बायको कामात अशीच घाईघाईमध्ये निघून गेली, त्याच्यामुळे म्हणलं थोडं जरा आपण जरा तिला मदत करू. झालं पसारा आवरून. तुम्ही बघितलं असेल किती मिनिटाचं काम होतं, मोजून 10 ते 10 मिनिटाचं काम होतं, मोजून 10 मिनिटं पण नाही, 5 मिनिटं लागले फक्त. असं घरात थोडं आपलं काम केलं ना तर थोडं आपली मिसेस पण आपल्यावर थोडं जास्त प्रेम करते आणि थोडं आपण थोडं अजून जरा आपल्या घरात वातावरण जरा चांगलं राहतं. आता आपल्याला पूर्ण घर झाडायचं आहे, झाडू पूर्ण आता झाडू घेऊन पूर्ण झाडू मारू, झाडू तयारी लागायचं.
तिकडे ना मगाशी आपल्या हे ना मस्जिद तिकडची, तिकडे नंदी बैल होता ना, नंदी बैल आता नंदी म्हणून सांग बरं इथं. तर मित्रांनो पूर्ण हा घर आपण बाहेरपर्यंत झाडलेलं आहे तिथपर्यंत. तिथून पुढं आमचे मिसेस झाडते. तर आता थोडं मी आंघोळ करतो आणि परत मला एक ठिकाणी काम बघायला जायचं आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो मी काय काम असणार आहे. चला असंच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो मी आता जस्ट आलेलो आहे. मगाशी मला फोन आला होता, मला म्हणलं नाही मला एक ठिकाणी कामाला जायचं आहे, तर तिथे मी आता आलो आहे. तर आता बघू शकता तुम्ही हे. हां, हे जे एरियल पॉट आहेत आपल्याला, हे तीन, एक दोन आणि तीन, ह्या तीन एरियल पॉटचे आहेत ना, हे जे वेस्ट कपलिंग आहेत जुन्या जुन्या होत्या ना, ते काढल्या तर आता नवीन आपण तीन आणल्या तर ते तीन बसवायच्यात. हे बघा तुम्ही बघू शकता इथं ह्या जुन्यावाल्या आहेत सगळ्या एकदम गंज पकडून एकदम असं एकदम अशा खराब झाल्या होत्या आणि त्यातून पाणी सगळं लिकेज होतं. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, नवीन तीन आणले ते बघू शकता तुम्ही, तीन आहेत ना, तीन आपल्याला बसवायच्यात. तर आता चला तीन बसून घेऊ, त्यानंतर बाकीचं पण काम आहे तर ते उद्याच्याला करायचं आहे. म्हणजे थोडक्यात थोडं मेंटेनन्सचं काम आहे इथं पण, ते पण उद्याला करायचं. आता हे वेस्ट कपलिंग आहे ते आपल्याला ह्यात लावायचं, तर त्यासाठी पहिले आपल्याला त्याचे हबक आहे ना पहिले ह्याला लावायचं. हबक लावल्याच्या नंतर त्याच्याला लावायचं, नाही जर लावलं नाही हबक तर याला हबक म्हणतात. हबक जर नाही लावलं ना मग लिकेज मारतं ते, टाकून द्यायचं बस. आणि खालून हे फक्त वाईट आवळायचं. असं फक्त बोट फिरवत असं झालं.
बेरिंग वगैरे काढायची आहे याची.
म्हणजे लिकेज गिकेज वगैरे होऊ नये म्हणून आहे.
हां, लिकेज होणार फक्त आपल्याला लावायचं.
हां.
तर ह्याच्या बदले काय काय जण काय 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 करावं माहिती आहे का? ह्याच्या अबकच्या बदले आता काही जण व्हाईट सिमेंट लावतात.
हां. हां.
व्हाईट सिमेंट हे अत्यंत चुकीचं आहे.
हां, लिकेज होते ना.
लिकेज नाही होत.
हां.
काय होतंय, तर ज्यावेळेस आपण काही प्रॉब्लेम आला तर खोलायचं म्हणलं ते पूर्ण परमनंट होतं.
हां. हं. हां.
परमनंट
हां.
परमनंट झाल्यावर काय होतं, ते एअर भांडं फुटण्याचे चान्सेस जास्त राहतात.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला हेच लावायचं. हे कसं हे सॉफ्टली असतं आणि कधी पण तुम्ही जेव्हा खोलताना त्यावेळेस एकदम स्मूथली निघून जातं.
हं. हं. हं.
असं लावलं तुमचं लिकेज कसलंच राहत नाही, कसलंच
हं. अच्छा.
लिकेज आहे ना ते बोलायचं असं
हां. असं होतं.
हेलो. हाँ, बोलिए.
तर मित्रांनो, आपलं हे युरिनलचं आपण काम झालेलं आहे. आता निघतो घरी. आता माझा झाला आहे कामाला जायचा टाईम. तर चला आता जाऊ घरी. घर थोडं आवरून या 2:30 वाजता आपल्या कामाला जायचं आहे. तर चला, इथलं फक्त वेस्कपलिंगचं काम झालं आहे, बाकीचं अजून बरंच काम बाकी. तर मित्रांनो, मी ते काम करून घरी गेलो, आवरलं. आवरल्याच्यानंतर मग डायरेक्ट कामावर आलो आणि कामावर येऊन आता थोडं बसलो तर रिलॅक्स झालो जरा. आता काम वगैरे केलं, 2-3 कंप्लीट होते आपल्या कंप्लीट, त्या अटेंड केल्या. टँक लेवल चेक केले, त्याच्यानंतर परत येऊन बसलो ऑफिसला. आता थोड्या वेळाने आता नाश्ता करायला जाईन बाहेर. थोडं जरा भूक लागली, दुपारी काय खाल्लं नाही, तर मग आता थोडा वेळ नाश्ता करायला जाईन बाहेर. आणि त्याच्यानंतर मग 10 वाजता परत घरी आपली सुट्टी होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. चला मित्रांनो, धन्यवाद.